विकसित भारताचं ध्येय साध्य करण्यासाठी आगामी पाच वर्ष महत्त्वाची ठरणार आहेत. यामध्ये स्टेट बँकेसह बँकिंग क्षेत्राचे वैशिष्ट्यपूर्ण योगदान राहील, असं प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडिया उपव्यवस्थापकीय संचालक बिनोदकुमार मिश्रा यांनी केलंय. State Bank of India Pensioners Association पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मिश्रा बोलत होते. असोसिएशनच्या कार्याची माहिती देणारी दृकश्राव्य चित्रफीत तसेच सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचं प्रकाशन झालंय. स्टेट बँक पेन्शनर्स असोसिएशनचे माजी सरचिटणीस विलास गंधे यांना संस्थापक एल एन पावळकर स्मृती सुवर्णपदक प्रदान करून सपत्नीक त्यांचा सन्मान करण्यात आलाय. महालक्ष्मी लॉन्समध्ये आयोजित सोहळ्यामध्ये महाराष्ट्र सर्कलचे प्रमुख सरव्यवस्थापक अरविंद कुमार सिंग तसेच उपमहाव्यवस्थापक हरीश कुमार राजपाल, मुंबई मेट्रो सर्कलचे उपमहाव्यवस्थापक अमित जोग तसेच पुणे विभागाचे उपमहाव्यवस्थापक सतीश कुमार, कोल्हापूर विभागाचे उपमहाव्यवस्थापक पंकज कुमार बर्नवाल, फेडरेशनचे अध्यक्ष जी के गांधी, सचिव डी के बसू, असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप देशपांडे, सचिव सुधीर पवार आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रदीप देशपांडे यांनी यावेळी आभार मानलेत, तर वसुधा डोंगरे आणि सँड्रा पोरे यांनी सूत्रसंचालन केलंय.
ही मुंबई, महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेन्शनर्सची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती. तर आज आम्ही त्याचा गोल्डन जुबिली महोत्सव साजरा करतो आहे. पन्नास वर्ष आमच्या संघटनेला झालेली आहेत आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस हजार पेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत. म्हणजे पेन्शनरांना एकत्रित ठेवणं, कारण बँकेतील सर्व्हिसमधून रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखुरले जातात, तर त्यांना एकत्र ठेवणं, त्यांच्यासाठी काही कार्यक्रम तयार करणं जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आयुष्यात ऍक्टिव्ह राहतील. आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांची जे समस्या आहे, पेन्शनच्या संदर्भात असेल किंवा आरोग्य इन्शुरन्स पॉलिसी, मेडिकल हेल्थ ह्या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटकडून त्यासाठी नवीन नवीन पॅकेजेस मिळवून घ्यायचे आणि त्यातून पेन्शनरांचं कल्याण करायचं, हे आमच्या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. सगळ्यात महत्वाचा आरोग्याचा जो विषय असतो, तर आरोग्याच्या वेगवेगळ्या समस्या वाढत्या वयामध्ये निर्माण होतात, तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी किंवा त्या संदर्भात बँकेकडून मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्षे पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन जुबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे Deputy Managing Director, H R and Corporate Development Officer, Corporate Centre, Mumbai इथून स्पेशली आले. त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य म्हणजे चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सीडीओ म्हणजे एच आर रिलेटेड काम पाहतात, तर ते सुद्धा इथे उपस्थित राहिले. आणि पुणे आणि कोल्हापूरचे डीजीएम जे इथं पुणे आणि कोल्हापूर झोनचे इन्चार्ज, तर ते सुद्धा दोन्ही डीजीएम इथं हजर झाले. त्याच्यामुळे आमच्या आग्रहाला, विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तर त्या सुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्या समोर मांडला की जेणेकरून बँकेने आतापर्यंत पेन्शनरसाठी भरपूर केलेलं आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू.
मी सुहास गंडी, पुणे विभागीय उपकेंद्राचा सचिव. माझ्या अंडर पुणे, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्हे माझ्या अंदर आमच्या अंतर्गत येतात. तर आजच्या या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पाबळकर अवॉर्ड बद्दल बोलायचं झालं तर पाबळकर अवॉर्ड हे जे श्री L N Pabalkar, late Shri L N Pabalkar आहेत, यांनी एकोणीशे चौऱ्याहत्तर एकोणीशे चौऱ्याहत्तर मध्ये संघटना स्थापन केली. त्यात आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यांचं जे पाबळकर L N Pabalkar gold memorial medal जे देतो आपण, जे कोणी याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरीज किंवा जे ऍक्टिव्हिस्ट असतील, म्हणजे ते कुठले असू देत, पूर्ण महाराष्ट्रातील जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवॉर्ड देतो. यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंधे, हे पवार सरांच्या आधी जे जनरल सेक्रेटरी होते, त्यांना आपण हा पुरस्कार दिला. गोल्ड मेडल मध्ये आपण कॅश प्राईज, स्क्रोल, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा आणि त्यांच्या सौभाग्यवती दोघांचा आपण सत्कार करतो. अशी आपण पाबळकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिला. आजचा अवॉर्ड चोवीसावा अवॉर्ड आहे. दरवर्षी आपण असा अवॉर्ड देतो.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.